आमदार लहामटे यांच्या विजयी मिरवणुकीत मोठा अपघात झालाय. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची विजयी मिरवणूक सुरू असताना एक इसम गाडीवरून खाली पडला असून त्याच्या उजव्या हातावरून डंपरचे चाक गेले असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. तर त्या इसमास अकोले शहरातील बस स्थानकावरील डॉक्टर नवले हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. आता त्याला पुढील उपचारासाठी अकोले शहरातील सदाफुले हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाचे नाव अद्याप समजले नसून प्राथमिक माहितीनुसार हा इसम लव्हाळी येथील असून शशिकांत लहामटे असं या युवकाचं नाव असल्याची प्राथमिक माहिती आता हाती आली आहे. आमदार लहामटे यांच्या विजयी मिरवणुकीत हा मोठा अपघात झालाय. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची विजयी मिरवणूक सुरू असताना हा तरुण गाडीवरून खाली पडला असून त्याच्या उजव्या हातावरून डंपरचे चाक गेले असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे.